मिरज विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ दगडू खाडे यांचा मिरज ग्रामीण भागात प्रचार दौरा सुरू असून ग्रामीण भागातील सर्व गावांमध्ये प्रचार दौऱ्यास अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो. डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना गेल्या पंधरा वर्षामध्ये केलेल्या विकास कामांमुळे व मतदारसंघामध्ये ठेवलेल्या जनसंपर्कामुळे भागातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसतोय. या प्रचार दौऱ्यादरम्यान गावागावातील आबालवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी होतात व खाडे भाऊंना विजयाच्या शुभेच्छा देतात. यावेळी मिरज ग्रामीण भागातील जानराववाडी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी या गावांमध्ये प्रचार दौरा करण्यात आला. गावातील नागरिकांच्या मागणी व गरजा लक्षात घेऊन गावामध्ये विकास कामं झाली आहेत, त्यामुळे येथील नागरिकांमध्ये समाधान बघायला मिळतं. यापुढेही गावामध्ये विकास करण्यास कटिबद्ध असणार आहे. गावाला निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी नागरिकांशी संवाद साधताना दिली. मोठ्या संख्येने गावातील मतदान करून घ्यावं अशी विनंती केली आहे. आपली सेवा करण्याची मला पुन्हा एकदा संधी देण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपलं बहुमूल्य मत द्यावं. मी नक्कीच संधीचं सोने करून जानराववाडी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी गावाचा व तालुक्याचा विकास करेन. प्रचार दौऱ्यावेळी उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.